स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा फिवर वाढत आहे. मागील निवडणुकांच्या तुलनेत अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचे दिव्य राजकीय पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना पेलावे लागणार आहे. मागील 2017मध्ये झालेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद सदस्य म्हणून शिवसेना 3, राष्ट्रवादी काँग्रेस 2 व भाजप 2 सदस्य निवडून आले होते. पंचायत समितीमध्ये तत्कालीन आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांनी सत्ता काबीज करत शिवसेनेचे 8 पंचायत समिती सदस्य निवडून आणले होते. तर राष्ट्रवादी काँग्रेस 4, भाजप 1 आणि काँग्रेस 1 असे पक्षीय बलाबल होते. आता नव्याने होणाऱ्या निवडणुकीत पूर्वीचे गट आणि गण बदलले असून खेड तालुक्यातील पंचायत समिती गणनिहाय व जिल्हा परिषद गटनिहाय गावे यांची माहिती तालुक्यातील जनतेला व्हावी यासाठी गट आणि गणनिहाय माहिती देत आहोत. आज पाहूया जिल्हा परिषद गट वाडामध्ये एकूण 44 ग्रामपंचायती असून 2 गणात ग्रामपंचायती या पुढील प्रमाणे विभागल्या आहेत. वाडा गणात 20 ग्रामपंचायती तर वाशेरे गणात 24 ग्रामपंचायती आहेत. यात काही संयुक्त ग्रामपंचायती असल्याने महसुली गावांची संख्या वाढलेली आहे.